आज आपण इथे आहे ना अंड्याचा अगदी एक वेगळा प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे egg lababdar. अतिशय क्रीमी आणि चमचमीत असा हा पदार्थ आहे. तर ढाबा स्टाईल egg lababdar आपण इथे पाहणार आहोत. आणि म्हणजे तुम्ही जर रेस्टॉरंट किंवा ढाब्यावर गेला असेल ना तर तिथं हा पदार्थ बनतो, अतिशय सुंदर लागतो. आणि हल्ली आता दिवाळी झालेली आहे, दिवाळीचं गोडधोड खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर मस्तपैकी असा हा चमचमीत एक लबाबदार तुम्ही ट्राय करा. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनतो. त्यामुळे ना कुठलाही वेळ न घालवता आपण सुद्धा आहे ना मस्त चमचमीत असा egg lababdar कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, कृष्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे ना ढाबा स्टाईल चमचमीत आणि क्रीमी असा egg lababdar कसा बनवायचा ते पाहूया. तर egg lababdar बनवण्यासाठी आधी इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते बघूया. साहित्यामध्ये मी इथं घेतलेले आहे साधारणतः एक 5 अंडी घेतलेली आहेत. त्यानंतर आहे ना इथं 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं एक मोठ्या साईजचा मी टोमॅटो घेतलेला आहे, त्यातला हाफ टोमॅटो मी अगदी बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि हाफ आहे ना मी असे मोठे मोठे पीसेस ठेवलेले आहेत, कारण की या हाफ टोमॅटोचे ना आपल्याला एक प्युरी करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं साहित्यामध्ये मी घेतलेले आहे कसुरी मेथी, आलं लसणाची पेस्ट, त्याचबरोबर इथं हळद, लाल तिखट आणि धने जिरेची पूड घेतलेली आहे. चवीपुरतं मीठही घेतलेलं आहे. त्यानंतर इथे हे बघा, इथं मी हे काजू घेतलेले आहेत आणि 2 चमचे इथे मी क्रीम घेतलेली आहे. टोटली ऑप्शनल आहे, नसेल घालायची तर तुम्ही स्किप करू शकता. सोबतच खडे मसाल्यांमध्ये मी इथं घेतलेले आहे तमालपत्र, दालचिनी, शहाजिरे घेतलेले आहेत आणि 2 वेलदोडे घेतलेले आहेत. येस, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता आहे ना egg lababdar बनवण्यासाठी सुरुवातीला मी इथं पॅन गॅसवर गरम करायला ठेवला होता. मीडियम फ्लेमवर पॅन चांगला गरम झाल्यानंतर यामध्ये मी 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण खडे मसाले ॲड करणार आहोत आणि खडे मसाले ना चांगले यामध्ये तळल्यानंतर यात आपण ॲड करणार आहोत बारीक चिरलेला कांदा. आणि हा कांदा आहे ना छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर यावेळेस आहे ना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मंद ठेवायची आहे. मंद गॅसवरती कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा कुठेही जळाला नाही पाहिजे, छान तो लालसर परतला गेला पाहिजे. येस, आता हा कांदा आहे ना इथे आपण परतून घेत आहोत. तोपर्यंत जे टोमॅटोचे मी मोठे मोठे पीसेस केलेले होते ना ते मी मिक्सर जारमध्ये ॲड करणार आहे आणि त्याचबरोबर जे काजू घेतलेले आहेत ना ते काजूही आपण इथे ॲड करणार आहोत आणि याची आहे ना एक छान प्युरी करून घ्यायची. तर हाफ टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि हाफ टोमॅटोची आपण प्युरी करून घेणार आहोत. यामुळे ना ग्रेव्ही छान दाटसर होण्यास मदत होते. तर हे बघा इथे प्युरी रेडी आहे. आता ही मी बाजूला बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता साईड बाय साईड कांदाही छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी ॲड करणार आहे आलं लसणाची पेस्ट आणि आलं लसणाची पेस्ट सुद्धा ना छान याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यानंतर जो टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला होता ना तो मी ॲड करणार आहे आणि हा टोमॅटो आपल्याला छान मऊ शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी काय करणार आहे, एक 2-3 मिनिटं हा टोमॅटो तेलात छान परतल्यानंतर आहे ना एक 5 मिनिट छान झाकून ठेवून द्यायचा आहे. एक छान वाफ बसली पाहिजे. यामुळे ना टोमॅटो मऊसूद शिजण्यास मदत होते. तर आता हे बघा एक 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकता टोमॅटो छान मऊसूद शिजला आहे आणि कांदाही छान ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर मी इथे ॲड करणार आहे मसाले. त्यामध्ये धने जिरे पावडर, हळद आणि लाल तिखट ॲड केलेले आहे. मसाले छान परतून घ्यायचे आहे आणि सगळ्यात शेवटी इथे मी गरम मसाला ॲड करणार आहे. तर गरम मसाला मी साहित्यामध्ये दाखवायला विसरले होते. सो सगळ्यात शेवटी 1 टीस्पून गरम मसाला ॲड करायचा आहे आणि गरम मसाला सुद्धा ना छान परतून घ्यायचा आहे. बरं, जर तुमच्याकडे आता गरम मसाला नसेल तर तुम्ही घरगुती तुमचा जो घरचा मसाला असतो ना तोही ॲड करू शकता. त्याने सुद्धा हे egg lababdar अतिशय चविष्ट बनते. सगळ्यात शेवटी कसुरी मेथी ॲड केलेली आहे मी आणि आता हे सगळे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. मसाले चांगले परतल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण इथे ॲड करणार आहोत टोमॅटोची प्युरी आणि टोमॅटोची प्युरी सुद्धा ना एक 5 मिनिटं आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे, त्यामुळे एक 5 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवर छान परतून घेणार आहोत आणि सगळ्यात शेवटी इथं मी आता पाणी ॲड करणार आहे. बरं, आता तुम्हाला ग्रेव्ही किती दाटसर हवी आहे ना त्या हिशोबाने तुम्ही यात पाणी ॲड करा आणि त्यानंतर इथं मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, जे व्हिडिओमध्ये आलेलं नाही. सो चवीनुसार मीठ आणि सगळ्यात शेवटी इथं आपण ॲड करणार आहोत क्रीम. क्रीममुळे ना ह्या पदार्थाला छान रिचनेस येण्यास मदत होणार आहे. सो क्रीम आणि काजू लक्षात ठेवा. आणि आता आहे ना आपण काय करणार आहे की ही ग्रेव्हीला छान उकळी फुटून द्यायची आहे. त्यासाठी आपण हे झाकून ठेवून देणार आहोत आणि 2-3 मिनिटांनी हे बघा मस्त अशी ह्याला छान उकळी आलेली आहे आणि तुम्ही ग्रेव्ही बघू शकता छान दाटसर झालेली आहे. त्याचबरोबर आहे ना आपण इथं काजू आणि क्रीम घातल्यामुळे ना या ग्रेव्हीला एक छान रिचनेसपणा आलेला आहे. आणि जर तुम्हाला क्रीम नसेल घालायची तर तुम्ही क्रीम स्किप करू शकता. आता सगळ्यात शेवटी आपल्याला इथं अंड ॲड करायचं आहे. तर अंड जे आहे ना ते वाटीत एक एक फोडून घ्यायचं आहे आणि त्याचा येल्लो जो पार्ट आहे ना तो मिक्स करायचा नाही, तो आहे असाच अखंड ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आहे ना एक एक मी जसं दाखवलेलं आहे ना तसं ग्रेव्हीमध्ये अगदी थोड्या थोड्या अंतरावरती हे आपल्याला असं छान सोडायचं आहे. येलो भाग अजिबात फुटला नाही गेला पाहिजे. सगळ्यात शेवटी इथं वरून मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे एक 7 ते 8 मिनिटं आणि याला छान वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर एक 7 ते 8 मिनिटांनंतर आपण बघूया की egg lababdar कसं बनलेलं आहे. तर हे बघा, 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मस्त असा हा egg lababdar बनून रेडी झालेला आहे आणि काय सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण सगळ्यात शेवटी काय करणार आहोत की हा जो अंड्याचा येलो भाग आहे ना तो आपण चेक करणार आहोत की तो शिजला आहे की नाही. तर हे बघा, मस्त असा छान शिजलेला आहे, चाकूला कुठेही ते लागत नाही. याचा अर्थ मस्त egg lababdar आपला रेडी झालेला आहे. आणि आता हा egg lababdar आहे ना मी सर्व करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत असा हा egg lababdar खाण्यासाठी रेडी झालेला आहे आणि तो मी आता छान सर्व करून घेणार आहे. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर तुमच्या काही सजेशन असतील ना तर त्याही मला सांगा, म्हणजे मी तशा अपडेट करत राहील. आणि माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला सांगायला विसरू नका. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आहे ना आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.